नमस्कार, मी किरण, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. कल्याण पूर्व इथे भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा महिला मोर्चा यांच्या वतीने पंडित दीनदयालजी उपाध्याय जन्मशताब्दी वर्ष आणि आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत भव्य आरोग्य शिबिर तपासणीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष दुसानेताई, डॉक्टर साईनाथ बाईरागी, संदीप सिंग, नरेंद्र सूर्यवंशी, संजय गुंजाळ, लोकेंद्र ठाकूर हे सर्व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पंडित दीनदयाल यांचे जीवन भारत मातेच्या सेवेत गेले आणि या जनशताब्दी वर्षात आपल्याला अनेक समाज उपयोगी कार्यक्रम करायचे आहेत. तसेच एखादा आजार होण्यापूर्वी त्याचे निदान समजले तर उपचार करता येतात आणि म्हणूनच या शिबिराचे आयोजन कायदेशीर ठरणार आहे, असे दुसाणेताई यावेळेस म्हणाल्या. भारत सक्षम होण्यासाठी आरोग्य हे मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक दृष्टीने सक्षम असले पाहिजे. यासाठी प्रत्येकाने स्वतःची काळजी घेऊन निरोगी राहायला हवं, असं डॉक्टर साईनाथ बैरागी यांनी सांगितले. डॉक्टर साईनाथ बैरागी उमा हॉस्पिटल यांच्याद्वारे सर्व आरोग्यविषयक तपासणी यावेळी करण्यात आली. मोठ्या संख्येने या शिबिराला लोकांनी प्रतिसाद देऊन आरोग्य तपासणी केली. या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा नियोजनबद्ध आणि योग्यरित्या मोरेताई यांनी सांभाळली.
असल्या कारणानं जर तुम्ही रजिस्टर्ड झालात उमाईमध्ये तर तुम्हाला एक कार्ड मिळणार. ते I card दाखवून तुम्हाला मग थोडंसं कन्सेशन मिळू शकतं आमच्या ट्रीटमेंट. हा एक कन्सेप्ट आहे. आणि हॉस्पिटलबद्दल तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. सर आहेत गायनेकोलॉजिस्ट, म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ. तर त्यामध्ये तुम्हाला म्हणजे एक मोस्टली अंडर वन रूफ, म्हणजे एकाच छत्राखाली तुम्हाला सगळे गायनॅकचे जेवढे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावरती तुम्हाला ट्रीटमेंट मिळू शकते. बाकी अदरही आमच्याकडे सगळ्या ट्रीटमेंट आहेत अवेलेबल. ट्वेंटी बेडेड, अगदी वेल इक्विपमेंट असलेलं, म्हणजे सगळ्या मशिनरी असलेलं आमचं हॉस्पिटल आहे.
भारतीय जनता पक्षाची स्थिती आपल्यापासून लपलेली नाही आहे. आपण असं म्हणू, मोदीजी आले, एक करिश्मा झाला. मोदीजींनी एक नवी दिशा दिली, नवी घोषणा दिली, सबका साथ सबका विकास. मोदीजींना आदरांजली म्हणून, श्रद्धांजली म्हणून, त्यांचं स्मरण म्हणून, त्यांचं ऋण फेडण्यासाठी म्हणून आपण ही विस्तार योजना, विस्तारक योजना आपण जाहीर केली. आणि आपण पंधरा दिवस, मला वाटतं पूर्ण वेळ नाही पण रोज काही वेळ आपण समाजासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या पक्षासाठी दिला.
हे आमदार साहेब यांच्याबद्दल काय तारीफ करावी याची कमीच आहे. तुम्ही सर्व लोक या गोष्टींना पूर्णपणे जाणीव आहे तुम्हाला, तुम्ही पूर्णपणे ज्ञात आहात. तसेच <clears throat> असेच कार्यक्रम कुठल्या ना कुठल्या निमित्ताने होत राहावे ही माझी अपेक्षा आहे. आज कल्याणमध्ये किंवा कल्याण पूर्ण ठाणा जिल्हा, माझं एक ड्रीम आहे, transform India into healthy India. Health health is very health म्हणजे आरोग्य, आणि आरोग्य हे फक्त शारीरिक नसतं तर मानसिक आरोग्य, आर्थिक आरोग्य, सर्वच दृष्टीने भारत हा निरोगी झाला पाहिजे. आज मी आज डॉक्टर असल्यामुळे, मेडिकल प्रोफेशनचा डॉक्टर असल्यामुळे इथे बोलतो आहे, परंतु त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठी माझी भूमिका पुढे राहील भविष्यामध्ये की आरोग्य हे सर्व अर्थाने माणसाला पूर्णपणे मिळालं पाहिजे आणि ते आरोग्य हे आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या पूर्णपणे झालं पाहिजे. आणि त्यासाठी आपण हा सगळा प्रयत्न खटाटोप करतो आहोत. सुरुवात आपण केलेली आहे शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्याने.
Bureau report, India T V news. तर या होत्या इंडिया टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero, nine three double eight four two zero four two zero. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.